आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपुर सटाणा रस्त्यावर कांद्याचा कंटेनर पलटी, सुदैवाने जीवितहानी नाही. नामपुर सटाणा रस्त्यावर दोद्याड नाल्या शेजारी कांद्याचा कंटेनर पलटी झाल्याची घटना शुक्रवार दिनांक बारा रोजी चार वाजता घडली आहे. नामपूर बाजार समितीतून पंचवीस टन कांदा भरलेला कंटेनर मुंबईकडे जात असताना दोध्याड नाल्यातील हनुमान मंदिराशेजारी उजव्या बाजूला कंटेनर पलटी झाला असून हा अपघात इतका विचित्र होता की ड्रायव्हर व किन्नर यांचे अर्धे पाय दाबले गेले होते. ही घटना घडताच सामाजिक कार्यकर्ते कुपखेडा गावचे माजी सरपंच श्याम ठाकरे, छोटू अहिरे, ईश्वर गायकवाड, संतोष अहिरे यांच्यासह अन्य सहकाऱ्यांनी घटनेची माहिती फोनद्वारे पोलीस ठाणे व कांदा व्यापाऱ्यांना दिली. तसेच जेसीबी बोलावून ड्रायव्हर व किन्नर यांना बाहेर काढले. त्यांना तात्काळ सटाणा येथील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी नेले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. यापूर्वी सुद्धा दोन वेळा असाच प्रकार घडलेला. लोकवर्गणीतून आजूबाजू परिसरातील लोकांनी या मंदिराचे नूतनीकरण केले होते. मात्र थेट मंदिरात कंटेनर घुसल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काही प्रमाणात कांदे रस्त्यावर पडले होते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. बागलाण तालुक्यात चालू आठवड्यात मोठ्या प्रमाणात अपघात होत असून नागरिकांनी आपली वाहने सावकाश चालवण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. दरम्यान नामपुर सटाणा रस्ता हा रुंद असून एवढा मोठा कंटेनर चालवणे सोपे नाही. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र भविष्यात या रस्त्याने कंटेनर चालू नये याबाबत पोलीस व आरटीओ ऑफिस यांनी दक्षता घेतली पाहिजे अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील.